पुण्यातील vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणात फरार असलेले rajendra hagawane आणि त्यांचा मुलगा सुशील हगवणे यांना आज पहाटे पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई स्वारगेट परिसरात पहाटे 4:30च्या सुमारास करण्यात आलेली आहे. गेल्या 7 दिवसापासून हे दोघे देखील फरार होते आणि त्यांच्या शोधासाठी बावधन पोलिसांनी 4 ते 8 पथकं देखील तैनात केलेली होती. पोलीस आयुक्त विनयकुमार चोबे यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास सुरू होता. वैष्णवी shashank hagawane वय 23 वर्ष हिने 16 मे 2025 रोजी मुळशी तालुक्यातील भुक्कुम येथे राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. वैष्णवीच्या वडिलांनी म्हणजेच आनंद कसपटे यांनी सासरच्या मंडळीवर हुंड्यासाठी मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा देखील आरोप केला होता आणि तशी FIR देखील दाखल केलेली होती. या प्रकरणात वैष्णवीचा पती शशांक, सासू लता आणि नणंद करिष्मा यांना यापूर्वीच अटक झाली असून त्यांना 26 मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. rajendra hagawane आणि सुशील हगवणे हे 7 दिवसांपासून म्हणजेच घटना घडल्यापासून फरार होते. त्यांच्या अटकेसाठी पोलिसांनी तळेगाव, मावळ आणि पुण्यातील इतर परिसरात तसंच स्वारगेट परिसरात देखील नाकाबंदी आणि झडती घेतलेली होती. त्यांना अखेर अटक करून कोर्टात नेण्यात आलेलं आहे. त्यांना 28 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. दरम्यान पोलिसांनी अटकेनंतर हगवणे पितापुत्राला आज दुपारी न्यायालयात देखील हजर केलं. तत्पूर्वीच दुपारी 2:30च्या सुमारास भाजप महिला आघाडीने कोर्ट परिसरात धाव घेत हगवणेंच्या विरोधात घोषणाबाजी करत तीव्र आंदोलन देखील केलं. यावेळी महिलांनी आक्रमक होत ज्या गाडीतून हगवणे पितापुत्र कोर्टात आणण्यात आलं तेव्हा त्यांच्या अंगावरती टोमॅटो फेकण्याचा प्रयत्न देखील केला गेला. rajendra hagawane हा राष्ट्रवादी ajit pawar गटाचा तालुकाध्यक्ष होता, परंतु त्याची आता उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी हकालपट्टी केलेली आहे. तसंच या संपूर्ण प्रकरणात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची भूमिका देखील वादग्रस्त राहिली असल्याचं देखील आपल्या समोर येत आहे. चाकणकर यांनी संपूर्ण प्रकरण असंवेदनशीलपणे हाताळलं, त्यामुळे पक्षाची प्रतिमा देखील मलिन झाली असा सूर राष्ट्रवादीतील एका गटाचा आहे. चाकणकर यांच्या या कार्यशैलीवरती नाराज असलेल्या गटानं त्यांची तक्रार थेटपणे पक्षाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडे केलेली आहे. तसंच मराठा समाजाने देखील दरम्यान त्यांना हगवणे कुटुंबियांची मोठी सून हिने तक्रार केली, मात्र त्यावरती काहीच कारवाई करण्यात आलेली नाही. या प्रकरणातही पाहिजे तसं ॲक्शन महिला आयोगाकडून घेतले गेलेले नसल्याचा बाबत देखील जाब विचारण्यात आला, मात्र त्यांनी तो विषय टाळला. तर या प्रकरणानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून देखील हुंडाबळी यापुढे कोणीही ठरू नये यासाठी राज्यभर जनजागृती मोहीम हाती घेतली जाणार असल्याचं देखील खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. वैष्णवी आत्महत्या प्रकरण हे राज्यात पूर्णपणे खळबळ माजवणारं ठरलं. वैष्णवीच्या संशयास्पद मृत्यूनंतर तब्बल 7 दिवसांनी हगवणे बाप लेकाला पोलिसांनी अटक केली. अटक केल्यानंतर राजेंद्र हगवणेला पत्रकारांनी विचारलं, तुला काही पश्चाताप झालाय का? त्यावर राजेंद्रने हातवारे केले, अजिबात नाही. आज पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास rajendra hagawane आणि सुशील हगवणे या बाप लेकानं पोलिसांनी स्वारगेट परिसरातून अटक केली. त्यानंतर बावधन पोलीस ठाण्यामध्ये या दोघांना देखील हजर करण्यात आलं होतं. दरम्यान rajendra hagawane आणि त्यांचा मुलगा सुशील हगवणे यांनी वैष्णवी हत्येनंतर फरार होत अनेक ठिकाणं देखील बदलली. त्यांनी 7 दिवसांमध्ये सुमारे 11 ठिकाणं बदलली. यामध्ये पुणे आणि मावळ तालुक्यातील परिसराचा समावेश आहे. हॉटेल, फार्म हाऊस आदी ठिकाणी त्यांनी आपलं वास्तव्य केलं. या दरम्यान त्यांनी थार आणि बलेनो या 2 गाड्यांचा वापर केला, ज्यामुळे पोलिसांना त्यांचा माग काढणं देखील कठीण झालं होतं. दरम्यान दिनांक 16 मे रोजी वैष्णवीच्या मध्यरात्री मृत्यू झाला. त्यावेळी राजेंद्र आणि सुशील हगवणे यांचे लोकेशन होते भुक्कुम गाव, म्हणजेच त्यांचं गाव, आणि तळेगाव दाभाडे येथे एका हॉटेलवर गेले. त्या हॉटेलमध्ये हे दोघे मटणावर ताव मारत होते. सोबतीला तांबडा पांढरा रस्सा देखील होता. त्याच वेळी वैष्णवी हिची अंत्ययात्रा देखील निघत होती. त्याच्यावरती अंत्यसंस्कार देखील केले जात होते. त्याचवेळी हगवणेंचा यथेच्छ पाहुणचार मटणावरती सुरू होता आणि तसा व्हिडिओ देखील आता व्हायरल झालेला आहे. इतकंच नाही तर ह्या बाप लेकाच्या जोडगोळीनं गेल्या 7 दिवसात 11 ठिकाणावरती वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास केला. त्यांना या घटनेचं काही देणं घेणं नाही, असाच त्यांचा या घटनेवर तो व्यवहार असल्याचं देखील आपल्या समोर येत आहे. हे बाप लेक 17 मे रोजी अगोदर औंध हॉस्पिटलला गेले. तिथून थार गाडी मुहूर्त लॉन्समध्ये पोहोचले. तिथून त्यांनी वडगाव मावळ गाठलं. पवना डॅममधल्या फार्म हाऊसवर पोहोचले. तिथून पुन्हा आळंदीतल्या एका लॉजवर थांबले. 18 मे रोजी आळंदीतून वडगाव मावळला गेले. तिथून गाडी बदलून बोलेनो गाडीने पवना डॅमला ओळखीतील एका व्यक्तीकडे गेले असल्याचं देखील म्हटलं जात आहे. तर 19 मे रोजी पवना येथून ते साताऱ्याच्या पुसे गावातल्या एका शेतात गेले. त्यांनी तेथे एक विश्राम केला असल्याचं देखील म्हटलं जात आहे. तसंच 20 मे रोजी देखील पसरणी मार्ग महाराष्ट्रात आणि कर्नाटक सीमेवरील कोगनोळी ते पोहोचले. तिथल्या हेरिटेज हॉटेलला मुक्काम केला आणि 21 मे रोजी त्याच गावातील मित्राच्या एका शेतावरती गेले होते. तसंच 22 मे रोजी दोघेही तिथून निघाले आणि पुणे शहरात आले. त्यानंतर पुढे ते 2 दिवस पुण्यातच वास्तव्याला होते. दरम्यानच्या काळात ते कदाचित या सर्व प्रकरणावरती किंवा घडामोडीवरती कानोसा घेत असावेत किंवा त्याचा डोळा ठेवून असावेत असा कयास देखील लावला जात आहे. वैष्णवी आत्महत्या प्रकरणामुळे अनेक मुद्द्यांना विविध स्तरावरून हात घातला जात आहे. आता तरी वैष्णवीला न्याय मिळेल का अशी मागणी देखील विविध स्तरातून केली जात आहे. अशा घटना बहुतांश वेळा महाराष्ट्रात घडत आहेत. याला कुठेतरी पायबंद बसला पाहिजे. त्यासाठी समाजातील प्रत्येक घटकानं पुढं आलं पाहिजे आणि याला आळा घातला पाहिजे. या व्हिडिओबद्दल आपल्याला नेमकी काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला मात्र विसरू नका आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद.